नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, निवृत्ती आधीच पी एफची संपूर्ण रक्कम काढता येणार, epfo मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, नोकरी करणाऱ्या प्रत्येकांचे पी एफ खाते असते. ही रक्कम आपल्या निवृत्तीची सोय असते. तुम्हाला निवृत्तीनंतर या निधीचा फायदा घेता येतो. असे असले तरीही अनेक जण घर घेणं, लग्न करणं अशा गोष्टींसाठी पी एफची थोडीफार रक्कम काढतात. पी एफची संपूर्ण रक्कम तुम्ही काढू शकत नाही हे आपल्यापैकी प्रत्येकाला माहीत असेल. पण केंद्र सरकार कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या नियमामध्ये लवकरच मोठे बदल करण्याच्या तयारीत आहेत. यामुळे नोकरदार वर्गाला त्यांच्या भविष्य निर्वाह निधी मधून मोठ्या प्रमाणात रक्कम काढण्याची मुभा मिळणार आहे. बघा तर मंडळी, नव्या प्रस्तावानुसार आता तुम्हाला संपूर्ण पी एफ रक्कम काढण्यासाठी निवृत्तीपर्यंत म्हणजेच अठ्ठावन्न वर्षे किंवा बेरोजगार होण्याची वाट पाहावी लागणार नाही. याचा अर्थ नोकरीत असतानाच तुम्ही तुमच्या पी एफ खात्यातील संपूर्ण रक्कम काढू शकाल. हा प्रस्ताव जर मंजूर झाला तर प्रत्येक दहा वर्षांनी तुम्ही तुमच्या पी एफमधील मोठा हिस्सा काढण्यास पात्र असाल. सरकारकडून हा प्रस्ताव गांभीर्याने विचारात घेण्यात आलाय. यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी अधिक स्वातंत्र्य मिळेल. इकॉनॉमिक्स टाइम्सने या संदर्भातील वृत्त दिलंय. सध्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने epfo नियमानुसार संपूर्ण पी एफ रक्कम काढण्यासाठी खालील दोन अटी लागू आहेत. पहिली, निवृत्ती. कर्मचारी अठ्ठावन्न वर्षाचा झाल्यावर किंवा निवृत्त झाल्यावर संपूर्ण पी एफ रक्कम काढू शकतो. दुसरी, बेरोजगारी. जर कर्मचारी दोन महिन्यांपेक्षा जास्त काळ बेरोजगार असेल तर तो संपूर्ण रक्कम काढू शकतो. याशिवाय काही विशिष्ट कारणांसाठी आंशिक पैसे काढण्याची परवानगी असते, जसे की वैद्यकीय आपत्कालीन परिस्थिती म्हणजेच गंभीर आजारावर उपचारासाठी. उदाहरणार्थ कर्करोग, टी बी, हृदयविकार. कर्मचाऱ्याला त्यांच्या हिश्श्याच्या रकमेपैकी सहा महिन्याच्या पगाराइतकी किंवा त्यांच्या पी एफ शिल्लक पैसेपैकी कमी असलेली रक्कम काढता येते. घर खरेदी, बांधकाम करायला घेतलेल्या कर्मचाऱ्याला पाच वर्षाच्या सेवानंतर नव्वद टक्के रक्कम घर खरेदी, बांधकाम किंवा गहाणखत म्हणजे ई एम आयसाठी काढता येते.
लग्न, शिक्षणासाठी सात वर्षाच्या सेवेनंतर कर्मचारी स्वतःच्या मुलांच्या किंवा भावंडाच्या लग्नासाठी किंवा शिक्षणासाठी पन्नास टक्के रक्कम काढू शकतो. जर एक महिन्याच्या बेरोजगारीनंतर पंच्याहत्तर टक्के रक्कम आणि दोन महिन्यानंतर संपूर्ण रक्कम काढता येते. बघा तर मंडळी, डिजिटल प्रक्रिया सुलभ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. असे असले तरीही या सर्व कारणांसाठी काही अटी आणि मर्यादा लागू आहेत आणि काही वेळा कागदपत्रे किंवा नियुक्त्यांची मंजुरी आवश्यक असते. नव्या प्रस्तावित नियमाचा काय फायदा होईल? E P F ओच्या नव्या प्रस्तावानुसार कर्मचाऱ्यांना नोकरीत असताना जर दहा वर्षांनी पी एफमधील मोठी रक्कम काढायची परवानगी मिळेल. यामुळे कर्मचाऱ्यांना अनेक फायदे मिळतील. कर्मचाऱ्यांना त्यांच्या गरजेनुसार पी एफमधील रक्कम वापरता येईल, ज्यामुळे मोठ्या खर्चासाठी बँक कर्ज घेण्याची गरज कमी होईल. घर खरेदी, शिक्षण, लग्न, वैद्यकीय खर्च यासारख्या मोठ्या गरजांसाठी रक्कम काढता येईल आणि त्यासाठी निवृत्तीपर्यंत वाट पाहण्याची गरज नाही. कर्मचाऱ्यांना त्यांच्या स्वतःच्या बचतीवर अवलंबून राहता येईल, ज्यामुळे कर्जाचा बोजा आणि व्याजाचा खर्च कमी होईल. E P F one digital प्रक्रिया सुलभ केल्या आहेत. उदाहरणार्थ, ऑटो क्लेम सेटलमेंटची मर्यादा एक लाखांवरून पाच लाखांपर्यंत वाढवली आहे आणि पंच्याण्णव टक्के प्रकरणामध्ये दावे तीन चार दिवसात निकालात काढले जातात. बघा तर मंडळी, इतर महत्त्वाचे बदल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. बघा तर मंडळी, मे किंवा जून दोन हजार पंचवीस पासून कर्मचारी यू पी I, उदाहरणार्थ यू पी I आणि ए टी एमद्वारे एक लाख रुपयांपर्यंत तात्काळ रक्कम काढू शकतील. यासाठी आधार लिंक, यू ए एन आणि ओ टी पी आवश्यक असेल. नव्या नियमानुसार तीन वर्षाच्या सेवेनंतर कर्मचारी नव्वद टक्के रक्कम खरेदी करू शकतो. बांधकाम किंवा ई एम आयसाठी काढू शकतात. पूर्वी यासाठी पाच वर्षाची अट होती. हा लाभ आयुष्यात फक्त एकदाच घेता येईल. वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीसाठी एक लाखांपर्यंतचे दावे स्वयंचलित मंजूर होतात आणि एकूण अठरा पडताळणी निकषावर प्रक्रिया जलद झाली आहे. पेन्शनधारकांना आता कोणत्याही बँकेतून पेन्शन काढता येईल आणि यासाठी अतिरिक्त पडताळणीची गरज नाही. ई पी एफ ओने एकशे वीस डेटाबेस एकत्र केले असून पंच्याण्णव टक्के दावे तीन दिवसात निकालात काढले जातात. यामुळे पारदर्शकता वाढली आहे आणि फसवणुकीचे प्रमाण कमी झाले आहे. बघा तर मंडळी, करासंबंधी नियम या संदर्भात आपण सविस्तर बघूया.
जर तुम्ही पाच वर्षांपेक्षा कमी काळात पी एफ रक्कम काढली तर पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त रकमेवर दहा टक्के किंवा तीस टक्के टी डी एस आकारले जाईल. पाच वर्षाच्या सेवेनंतर काढलेली रक्कम करमुक्त असते. पी एफ खाते नव्या नियोक्त्याकडे हस्तांतरित केल्यास कर आकारला जात नाही. हा प्रस्ताव मंजूर झाल्यास कर्मचाऱ्यांना त्यांच्या दीर्घकालीन बचतीचा उपयोग त्यांच्या तात्काळ गरजांसाठी करता येईल. विशेषतः मध्यमवर्गीयांना घर खरेदी, शिक्षण किंवा वैद्यकीय खर्च यासारख्या मोठ्या गरजांसाठी आर्थिक आधार मिळेल. कर्मचाऱ्यांनी निवृत्तीसाठी पुरेशी रक्कम शिल्लक ठेवावी, कारण पी एफ ही प्रामुख्याने निवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षेसाठी असते, असा सल्ला तज्ज्ञ देतात. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.